शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी इथं शनिवारी मोठ्या प्रमाणात आक्रोश मोर्चा तसेच कॅन्डल मार्च काढला. अंबानीच्या जिओ कार्ड पोर्ट कराव्यात अशा संतप्त भावना यावेळी व्यक्त केले, तर आमची महादेवी हत्तीन आम्हाला द्या अशी मागणी करत आक्रोश केले. गणेशवाडी ग्रामपंचायत तसेच सर्व समाजाच्या वतीनं आक्रोश मोर्चा काढण्याचं नियोजन केलं होतं. यावेळी सायंकाळी 6 वाजता आक्रोश मोर्चा ग्रामपंचायत कार्यालयासमोरून सुरुवात झाली. या मोर्चामध्ये महिला, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमची महादेवी हत्तीन मिळावी अशा घोषणा देत मोर्चा प्रमुख मार्गावरून माळभागावरील जैन मंदिरासमोर आले. त्या ठिकाणी मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. यावेळी पेटा अंबानी विरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या.
देतो म्हणजे हे तापलेलं वातावरण शांत करण्याचा त्यांचा हा प्रयोग आहे. न्यायालयाने एकदा सुप्रीम हायकोर्टाने निर्णय दिला, ते कोर्टाच्या आदेशाच्या पुढे आम्ही तुम्ही काय करू शकत नाही. फक्त वातावरण शांत करायचं त्यांनी काम केलंय. हे वातावरण बिलकुल हत्ती येऊपर्यंत शांत होता कामा नये, हे माझं पहिलं मत. जोपर्यंत आपला हत्ती परत येत नाही तोपर्यंत हे वातावरण शांत नाही.
यावेळी महिला, लहान मुलांची संख्या लक्षणीय होती. त्यानंतर मोर्चाचा समारोप गणपती मंदिर समोर झाला. यावेळी ग्रामपंचायत, महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे पदाधिकारी तसेच विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.